Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
Manoj Jarange पाटलांचं ठरलं, 7 ऑगस्टला सोलापूर दौरा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Manoj jarange patil आता मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पश्चिम Maharashtra चा दौरा करणार आहेत. या दौऱ्याची सुरुवात 7 ऑगस्टला सोलापूरपासून होणार आहे. सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा आणि पुणे या ठिकाणी शांतता रॅली आयोजित करण्यात येणार असून नाशिकमध्ये या रॅलीचा समारोप होईल. 20 जुलै रोजी अंतरवाली सराटीमध्ये Manoj jarange patil आमरण उपोषणाला बसणार आहेत. त्याच दिवशी बैठक घेण्यात येणार असून 288 आमदार पाडायचे की 288 उमेदवार उभे करायचे या संदर्भात निर्णय होणार आहे. पंढरपूर नगर परिषदेची 7 कोटी 29 लाखाची ड्रेनेज योजना राज्य शासनाकडून मंजूर. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा उद्या सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात होणार मेळावा.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
आपल्या विविध मागण्यांसाठी सोलापुरात अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी झेडपीसमोर केले थाळीनाद आंदोलन. महेश कोठे, तौफिक शेख यांची नावे घेत सोलापूर शहर मध्य आणि उत्तरमधील इच्छुक व्यक्तींची जयंत पाटलांनी सोलापुरात सांगितली नावे. कोणाच्याही घरात घुसून घरं फोडायला लागले तर राज्यात अराजकता निर्माण होईल. विशाळगड हिंसाचारावरून जयंत पाटलांची सोलापुरात टीका.
आता परदेशात MBBS शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
पंढरीतील आरोग्याची वारीचा नवा विक्रम. आषाढीमध्ये तब्बल 13,86,000 रुग्णांची करण्यात आली मोफत तपासणी. खाजगी क्षेत्रातील आरक्षणाला सर्व स्तरातून विरोध झाल्यामुळे आरक्षण विधेयकाला कर्नाटक सरकारने दिली स्थगिती. तू किती पैसेवाला आणि करप्ट आहेस हे मला माहिती आहे. तुला एवढं प्रेम असेल तर फडणवीसांसोबत लग्न कर. मनोज जरांगेंचा प्रसाद लाड यांना टोला.
लाडकी बहीण योजनेचे ऑफलाईन काम सुरू, मात्र ऑनलाईन काम करणार नाही, सोलापुरातील अंगणवाडी सेविकांची भूमिका. काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, दंगली हेच भाजपचं धोरण, दिवा विझताना फडफडतो, राज्य सरकारची तशी स्थिती झाली आहे.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
येत्या काळात लाडके आजोबा, लाडकी आजी, लाडकी मुलगी योजना पाहायला मिळतील, विश्वजित कदम यांचा महायुतीला खोचक टोला. शेतकऱ्याला दादागिरी करणे भोवणार, पूजा खेडकरच्या मातोश्री मनोरमा खेडकरला 7 दिवसांची पोलीस कोठडी देण्याची कोर्टात पोलिसांची मागणी. विशाळगड प्रकरणी इम्तियाज जलील यांचा कोल्हापूर दौरा रद्द. जलील म्हणाले, उद्या राज्यभरात निदर्शने करणार, असल्या चिल्लर लोकांना घाबरत नाही. लाखो रुपये खर्च करूनही विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांच्या शासकीय निवासस्थानाला गळती. निकृष्ट सरकारचे निकृष्ट कारभार म्हणत वडेट्टीवारांची सरकारवर टीका. विधानसभा निवडणुकीच्या आधी Marathi भाषेला अभिजात दर्जा मिळण्याची शक्यता, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लवकरच करणार घोषणा.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
Maharashtra Chhattisgarh सीमेवर नक्षलवादी आणि जवानांमध्ये चकमक, 12 नक्षलवादी ठार. घाटकोपर होर्डिंग कोसळल्याची घटना देवाची करणी असल्याचे म्हणत मुख्य आरोपी भावेश भिडेंची उच्च न्यायालयात याचिका. तेलंगणामध्ये काँग्रेसकडून ऑपरेशन BRS, 8 महिन्यात 20 आमदार आणि 1 खासदार काँग्रेसमध्ये गेला. कर्नाटक सरकारने खाजगी क्षेत्रात आरक्षण देण्याचा निर्णय घेतल्यामुळे 20 लाख कोटींच्या IT क्षेत्रावर होणार विपरीत परिणाम, अनेक अर्थतज्ज्ञांचे मत.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.